बस चालकाच्या सतर्कतेनं भोकरदन तालुक्यात मोठी दुर्घटना टळली. विद्यार्थ्यांना घेऊन जाणारी बस खराब रस्त्यामुळे घसरली. चालकानं बस घसरत असल्याचं लक्षात येताच बंद केल्यानं मोठा अनर्थ टळला. मानव विकास मिशन अंतर्गत विद्यार्थ्यांना शाळेत घेऊन जाणारी बस खराब रस्त्यामुळे रस्त्याच्या खाली गेल्याची घटना जालन्याच्या भोकरदन तालुक्यातील वजीरखेड गावात घडली आहे. सुदैवानं बस घसरत रस्त्याच्या खाली जात असल्याचं बस चालकाच्या लक्षात येताच त्यानं बस बंद केल्यानं मोठा अनर्थ टळलाय. गेल्या अनेक दिवसांपासून वजीरखेडा गावातील विद्यार्थ्यांना शाळेत जाण्यासाठी गिरिजा नदी पात्रावर पूल करावा आणि खराब झालेला रस्ता दुरुस्त करावा अशी मागणी पालकांकडून केली जात आहे. मात्र लोकप्रतिनिधी याबाबतीत उदासीन असल्यानं गावाला जोडणारे सर्वच रस्ते खराब झालेत. नागरिकांसह विद्यार्थ्यांना तीन किलोमीटर अंतरावर जिल्हा परिषद शाळा असताना दहा किलोमीटर असलेल्या संस्थेच्या शाळेत जाण्याची वेळ आली आहे. त्यातच गावाला जोडणारे रस्ते ही खराब झाल्यानं मानव मिशन अंतर्गत चालवली जाणारी बस आज रस्त्याच्या खाली घसरल्यानं पालकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय.